वरणगाव शहरातला जो जॅकवेलवरून जो पाणी पुरवठा होतो तो कठोरा इथून होतो. मात्र अनेक वेळा असं व्हायचं की आपण नगरपालिकेच्या मागे लागले, मागे लागून आपण कामं करून घेतले की शेवटी जनतेला त्रास व्हायला नको या भूमिकेतनं जे आज वरणगावला 17-18 दिवसावर पाणी चाललं गेलं आहे, त्याचं जे जनतेच्या मनात जे दुःख आहे ते दुःख आमच्या मनाला इथं लागलं आणि म्हणून आम्ही या नगरपालिकेचे पाणी पुरवठ्याचे अभियंता आदरणीय ज्ञानेश्वर पवार साहेब, मुख्तारभाई, निलेश झांबरे, सर्व कर्मचारी गणेश तळेले वगैरे हे जे यांच्या आम्ही मागे लागले. तिथं जॅकवेलवरचा गाळ तर काढून घेतला, पण दुसरी समस्या आली की जॅकवेलवरची लाईन वारंवार जात असल्यामुळे आपला पाणी पुरवठा होण्यास मोठ्या प्रमाणात अडचण येत होती. एक तास लाईन गेली तर 4 तासाचा खंड त्या माध्यमातून पडत होता आणि वारंवार कठोरा इथे लाईन जात होती. मात्र आम्ही मंगळवारच्या दिवशी, मागच्या मंगळवारी 17 तारीख, 17 तारखेला, 16 तारखेला, 16 एप्रिलला मोठ्या स्वरूपाचा ठिय्या आंदोलन 3 तास केलं आणि सर्व अधिकाऱ्यांना वरणगाव फॅक्टरीच्या सबस्टेशनवर तिथं बोलवलं आणि त्यांना मागणी केली की आम्हाला कटऱ्याची जी लाईन जी आहे ती आमच्या वरणगाव फिडरवर जोडून देण्यात यावी, वरणगाव गावठाणवर. आणि अशा प्रकारचा आग्रह आम्ही 3 तास लावून धरला. राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांना व्हिडिओ कॉलिंगद्वारे संपूर्ण अधिकाऱ्याची कॉन्फरन्स घेतली त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे प्रचार दरम्यान असताना सुद्धा, आणि त्यांनी आदेश केले की तातडीने हे काही करा आणि वरणगावचा पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे, यासाठी जे लाईन टाकायची आहे ते लाईन टाका आणि नागरिकांना जी अडचण होते त्या अडचणीला तिथं तातडीनं दूर करा. अशा प्रकारच्या सूचना आदरणीय ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद साहेब यांनी इथे वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना इथे केल्या. त्यानंतर 3 तासानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यावेळेस आम्ही सर्व कार्यकर्ते जे होते ते ठिय्या आंदोलन तिथून वरणगाव सबस्टेशनहून उठले आणि त्यांनी सांगितलं की उद्याच्या उद्या आम्ही या खंबे टाकण्याला इथं सुरुवात करतो. आणि आज आम्हाला आनंद वाटतो आहे. MSCBच्या अधिकाऱ्यांच्या खरं आभार मानावे तेवढे कौतुक आहे, कमीच आहे. त्या याला आदरणीय कार्यकारी अभियंता श्री स्वामी साहेब, त्यानंतर आपले अभियंता DY Patil साहेब, त्यांच्या सहकारी कुलकर्णी साहेब, या साऱ्यांनी इथे तातडीनं मनावर घेतलं आणि मुख्याधिकारी त्यांनी तिथं पत्र दिलं आणि त्यानुसार आज वरणगाव सबस्टेशनपासून तर कठोरा येथे हे जे पोल टाकण्याचं काम त्या माध्यमातून इथे सुरू झालेलं आहे आणि एकदम युद्ध पातळीवर काम आमचे हसन भाई त्यांची पूर्ण टीम इथे करते आहे. म्हणजे एक चांगल्या प्रकारचं अभिनंदन मी महाराष्ट्र राज्य विद्युत वीज वितरण कंपनीचं त्या माध्यमातून इजात करतो की त्यांनी तातडीनं 5 किलोमीटरची लाईन जी आहे ती लाईन हे इथं पूर्ववत करून इथे नवीन खंबे टाकून इथे 78 पोल जे आहे त्या 78 पोलवरची लाईन इथे त्या माध्यमातून इथे सुरळीत करत आहे. म्हणजे एक नवीन प्रकल्प प्रोजेक्ट जो आहे तो मंत्री महोदयांनी आदेश देताच MSCBने इथे सुरुवात केली. त्यामुळे असं होणार आहे की वरणगावची लाईन कमी जाणार आहे, जाते त्या वरणगावच्या फिडरवरून कटोऱ्याचं जॅकवेलच्या ज्या मशिनरी मोठमोठ्या पंप आहे ते पंपाची लाईन तिथून राहील.
कदाचित जर कधी वरणगावची गेली तर कठोऱ्याचं चेंजर तिथे राहणार आहे. म्हणजे याच्यातून नाही तर तिच्यावर कठोरा नाही तर वरणगाव, परंतु 99% लाईन जी आहे ती आपली वरणगाव शहराच्या फिडरवरून, गावठाण फिडरवरून इथे राहणार आहे. त्याकरता मला आशा आहे की एक वरणगावकरांना जे 20-20 दिवसानंतर जे पाणी मिळत होतं ते पाणी अनेक वेळा आम्ही तिथे फोन केल्यानंतर तिथे उत्तर मिळायचं की कठोऱ्याची लाईन गेली, परंतु आता ह्या स्पेशल लाईनमुळे ही लाईन तिथे जॅकवेलची जाणार नाही आहे. हे काम मला असं अंदाजे वाटतं की एक 8 दिवसामध्ये काम पूर्ण होईल आणि विजेचा पुरवठा त्या माध्यमातून तिथं सुरळीत होईल. त्यामुळे एक समस्या जी आहे ते वीज लाईन जाण्याची, ती मला असं वाटते जवळजवळ आता संपण्याच्या मार्गावर आहे, संपलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शेवटी आपलं एकच ध्येय राहते की जनतेला ज्या अडचणी आहे त्या अडचणींना तिथं सामोरे जाऊन नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं किंवा MSEBच्या कर्मचाऱ्यांकडनं हे काम करून घेणं आणि गावकऱ्यांना सुविधा देणे हे ध्येय आम्ही त्या माध्यमातून याच्यामध्ये इथे सुरू केलेलं आहे. आणि मी परत परत मंत्री महोदय गिरीश महाजन साहेबांचं, आमदार संजय सावकारे साहेबांचं, त्यानंतर कार्यकारी अभियंता स्वामी साहेबांचं, DY Patil साहेब, कुलकर्णी साहेब आणि नगरपालिकेचे पवार साहेब, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पवार साहेबांनी कंटिन्यू हे वीज लाईन टाकून घेण्यासाठी इथे त्यांचं पथक इथे काम करून राहिलेलं आहे. त्याकरता मी या सर्व अधिकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो. वरणगावकरांना एवढंच आश्वस्त करतो की आपण सर्वांनी या संकटामध्ये सर्वांनी सहभागी होऊन संकट कसं मिटवलं जाईल यासाठी आपण सामूहिक प्रयत्न करूया, एवढीच विनंती वरणगावकरांना करतो. की एक्सप्रेस फीडरचा मला असं वाटतं एक्सप्रेस फीडरची मागणी आमची कायम राहणार आहे आणि ती एक्सप्रेस फीडर जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. त्यासाठी जिथपर्यंत वरणगावकरांना 24 तास पाणी मिळणार नाही तिथपर्यंत आमचा लढा हा थांबणार नाही, लढा आमचा सुरूच राहणार आहे. त्याकरता वरणगावकरांना मी विनंती करणार आहे की आपण या संकटामध्ये सर्वांनी सहकार्य करावे. परत वरणगावकरांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.